मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
भोपळ्याची भाजी म्हणली की कोणालाच खावं वाटत नाही, पण आमच्या घरात ही इतकी आनंदाने इतकी पोट भरून खातात, कारण मी ही फक्त एक सिंपल ट्रिकपासून बनवते आणि फक्त पाच मिनटात ही रेसिपी बनवून रेडी होते. इतकी चविष्ट आणि इतकी खायला चव लागते नाही रेसिपी, मी तुम्हाला काय सांगू. आणि फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही इतकी छान छान माझ्या चॅनलवरती कमेंट करताय, माझ्या व्हिडिओवरती कमेंट करताय. पण फ्रेंड्स, पण मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती थोडासा प्रॉब्लेम चाललेला आहे. मी तुमचा व्हिडिओ पूर्ण बघूनसुद्धा तुम्हाला कमेंट करूनसुद्धा माझं कमेंट तुमच्याकडे पोहोचत नाही आहे, कारण ते आपोआप डिलीट होत चाललेलं आहे माझे कमेंट्स. तर मी तुमच्या व्हिडिओला पूर्ण बघते आणि लाईकसुद्धा करते, कमेंटसुद्धा करते, पण ते जे कमेंट आहे ते आपोआप निघून चाललेले आहेत. आणि मी त त्यामुळे मी तुमच्या चॅनलवरती खूप छोटे छोटे कमेंट करत आहे आणि मी पूर्ण ट्राय करेन की ही जे प्रॉब्लेम आहे ते लवकर सॉर्ट आउट होईल आणि मी तुम्हाला पूर्ण छान छान कमेंट करेन. तर चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करून घेऊया असंच.
मस्त एक रेसिपी बघूया. तर इथं काळा भोपळा घेतलेला आहे बघा, कवळा एकदम आहे. आता हे जे वरचं काढून घेऊया आपण, ते काढून घेऊया. सॉरी, आतलं काढून घेऊया, वरचं म्हणायला वरचं नाही का, हे आतलं काढायचं, हे नाही काढायचं आहे आपणाला, कवळा आहे त्यामुळं काढत नाही. हे आतलं बी तेवढं काढून घेऊया. तर आता कापून घेऊया आपण. बघा किती कवळा आहे, लगेच कापायला लागले नाही, निबार असतं का नाही, अजिबात कापत नाही. हे कवळा आहे म्हणताना साल काढत नाही मी, तुम्हाला वाटलं तर साल काढू शकताय तुम्ही. अशा बारीक फोड्या करून घेऊया आपण, म्हणजे कापायला बरं पडतंय. या पद्धतीनं बघा असं कापून घ्यायचं. कापून घेतलं बघा आणि पाण्यात ठेवलंय, म्हणजे काळं बी पडू नये, स्वच्छ धुतलंय बी. आता आता ह्याला साईडला ठेवूया. आता इथं घेतलंय बघा लसूण, कढीपत्ता आणि लाल मिरच्या घेतल्या त्या वाळल्या. आता लसणाला कुटून घेऊया थोडंसं बारीक. तर लसूण असा कुटून घेतला बघा, जास्त बी लय बारीक केलेला नाही मी, मध्यम केलेला आहे. आता गॅसवर ठेवलेला आहे कढाई. कढाई चांगली गरम झाली, तेल ओतूया. इथं मोहरीच तेल वापरलंय मी, तुम्ही जे खाताय ती वापरू शकताय. तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात अर्धा चमचा मोहरी, थोडंसं बघा मेथी दाणा आहे ते अर्धा चमचा आहे बघू शकताय. थोडंसं टाका, नाही कडू होऊ शकते. थोडंसं हिंग, लसूण बारीक कुटून घेतलेला, मिरच्या, कढीपत्ता.
आता चांगलं जरा भाजून घेऊया आपण. लसूण लाल मिरची चांगली भाज. आता हे भोपळा भाजून घेऊया तेलातच. छान असं जरा भाजून घेऊया तेलात ह्याला भोपळ्याला. खूप छान लागतंय, जसं जत्रात मिळतंय बघा त्या पद्धतीने बनवायला लागलोय आपण. छान असं तेलात भाजलंय बघा. आणि भोपळ्याला लय उशीर लागत नाही, लगेच शिजतोय ह्यो भोपळा. आणि कवळा बी आहे का नाही. आता ह्याच्यात टाकूया अर्धा चमचा हळद. ही सब्जी मसाला आहे बघा, घरातच तयार केलेला आहे आपण. एक चमचा तिखट, एक चमचा धना पावडर, एक चमचा. आता छान भाजूया मसाल्याला बी. ही सब्जी मसाला कसा केलाय बघा, मी सांगितलंय एका व्हिडिओमध्ये, तर नक्की जाऊन चेक करा तुम्ही. खूप छान होते हे ना रेसिपी. बघा काय भारी दिसायला लागलंय, बघू शकताय तुम्ही. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. शेंगदाण्याचा कूट, आता थोडासा गूळ घेतलाय बघा, गूळ बी टाकायचे ह्याच्यात, मिक्स करूया. जत्रात मिळते तशीच आहे बघा, नक्की तुम्ही एकदा करून बघा. छान मिक्स केलेलं आहे. आता झाकून शिजवूया आपण. झाकलेलं आहे, एक पाच मिनिटं शिजवून घेऊया. तर बघूया शिजलंय का. हळू झाकण काढा, नाही तर पोळील हाताला. बघू शकताय काय मस्त दिसायला आलंय आणि किती तरी आल्या बघा गुळ हिन घातल्यामुळे आपण. आता वर थोडंसं कोथिंबीर घालूया आणि एकदा दोनदा मध्ये चेक करा झाकण झाकल्यावर, नाही करपू बी शकतंय. तर आता एकदा मिक्स करून घेऊया. पाणी अजिबात वापरलेलं नाही मी. तर मिक्स केलंय बघा, काय मस्त दिसायला लागले आणि खायला बी एकदम मस्त चव लागते बघा. शिजले बी दाखवते तुम्हाला. हे पहा लगेच शिजतंय, कवळं आहे ना त्यामुळं. आणि तुमच्या जरा निबार असलं तर थोडंसं पाणी वापरा गरम, आणि असं कवळं असलं तर अजिबात वापरू नका. मस्त झाले का नाही, किती छान दिसायला लागलंय, जसं जत्रात मिळतंय बघा. खिरीबरोबर देतात बघा पंक्तीला, आमच्याकडे तर भेटतं या उत्तर कर्नाटकमध्ये. तुमच्याकडं कसं भेटतंय का नाही मला नक्की सांगा.
आणि बाजरीच्या भाकरी संग खूप छान लागते. कडंग बाजरीची भाकरी असली का नाही खूप छान लागते. तर वरनं कोथिंबीर टाकूया आणि खाण्यासाठी आपली भाजी रेडी आहे. तर आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.